महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
मानवी जीवितास धोका असणारे केमिकल अवैधरित्या वेअरहाऊसमध्ये साठवणूक करून वाहतूक होत असल्याची घटना उरणमध्ये होत आली आहे. याबाबत अनेक यंत्रणा, व्यवस्था, नियम नियमावली असताना सुद्धा उरणमध्ये गोडाऊन, वेअरहाऊस यांच्यामध्ये केमिकल व इतर द्रव्य पदार्थांची साठवण होत आहे. अशाच प्रकारे कस्टम बॉन्डेड वेअरहाऊस मोठीजुई उरणमध्ये एक करोड एक्केचाळीस लाख तेहतीस हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचे पेट्रोलियम हायड्रोकार्बन ऑइल व साठवणूक करणारे एकूण दोन कोटी रुपयांचे आठ टँकर पोलीस व कस्टम विभागाच्या कारवाईमुळे पकडले गेलेले आहे. कस्टम बॉन्डेड वेअरहाऊसमध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल ठेवण्यास मनाई असताना सुद्धा कॉन्टिग्रेट एंटरपॉट प्रायव्हेट लिमिटेड मोठी जुई या कस्टम बॉन्डेड वेअरहाऊसचे मालक निखिल भंडारी यांनी वेअरहाऊसमध्ये प्रोसेस ऑइल फोर्टी हा द्रव्य इनआउटची नोंद न घेता त्याच्या वेअरहाऊसमध्ये प्रवेश देऊन व ठेवून घेतले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. याबाबत पोलिसांनी चौकशी करण्याकरिता कॉन्टिग्रेट एंटरपॉट प्रायव्हेट लिमिटेड मोठी जुई या कस्टम बॉन्डेड वेअरहाऊसमध्ये गेले असता यावेळी दहा कंटेनरमधील प्रोसेस ऑइल फोर्टी हा माल अवैधरित्या आठ टँकरमध्ये ट्रान्सफर केल्याचे आढळून आले. याबाबत आणखीन चौकशी तपास केले असता हा माल सोम ब्लू प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने आयात केला होता. सदरचा माल सिद्धिदाता ट्रेडिंग कंपनीचे मालक यश गंगवानी यांनी हायसिस अग्रीमेंट करून घेतला होता व पुढे नक्ष ट्रेडिंग कंपनीचे मालक राकेश मोरे यांनी विकत घेतला होता, अशी माहिती राकेश मोरे यांनी पोलीस ठाणे येथे सादर केली. यानंतर वेअरहाऊसमधील आठ टँकरमधील मालाची चाचणी सेंट्रल इन्व्हेस्टिगेशन युनिटने केली असता यावेळी असे आढळून आले की कॉन्टिग्रेट एंटरपॉट प्रायव्हेट लिमिटेड मोठी जुई उरण या ठिकाणी आठ टँकरमधील द्रव्यपदार्थ हे पेट्रोलियम वर्ग ब मध्ये येत असून हा मुद्देमाल पेट्रोलियम हायड्रोकार्बन ऑइल या घटकातील द्रव्यपदार्थ असल्याचे निष्पन्न झाले. म्हणजेच कागदोपत्री आयात केलेला प्रोसेस ऑइल फोर्टी नसून तो अतिज्वलंतशील व धोकादायक द्रव्य आहे. सदर पदार्थाची आयात व वाहतूक केल्यास मानवी जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. तसेच हा माल कंटेनरमधून काढून अवैधरित्या टँकरमध्ये ट्रान्सफर केला. हा माल वाहतूक करण्याचे आवश्यक परवाने नसल्याने उरण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला आहे. सोम ब्लू प्रायव्हेट लिमिटेडचे मालक आरोपी क्रमांक दोन यश गंगवानी, आरोपी क्रमांक तीन राकेश शिवाजी मोरे यांच्या विरोधात उरण पोलीस ठाणेमध्ये अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न कलम तीन, कलम सात तसेच भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे पंचवीस, दोनशे सत्याऐंशी कलम तीन पोट कलम पाच तसेच पेट्रोलियम अधिनियम एकोणीसशे चौतीस कलम सहा, चार, तीन, कलम तेवीस पोट कलम अ तसेच ज्वलनशील पदार्थ अधिनियम एकोणीसशे बावन्न कलम चार अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तसेच पुढील तपास पोलीस करीत असून या प्रकरणी आणखीन आरोपी असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.